एक सकारात्मक विचार.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत अमरावती विभागातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्थाकरिता शहर समन्वयक पदासाठी भरती सुरू करण्यात आली आहे. एकूण 55 जागासाठी 29 जुलै संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आयुक्तालयात अर्ज जमा करण्याचे निर्देश विभागाकडून देण्यात आले आहे. महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायत अंतर्गत शहर स्वच्छता मोहीम, ग्रामपंचायत नगरपंचायत स्वच्छता मोहीम, घरकुल सर्वे, कर वसुली अशा कामाचा अनुभव असलेल्या योग्य उमेदवार शहर समन्वयक पदासाठी अर्ज भरू शकतात. शहर समन्वयक पदाची भरती अमरावती विभागमध्ये येत असलेल्या 5 जिल्ह्यातील तालुका स्तरावर होणार असून 11 महिन्यांचा कॉन्ट्रॅक्ट नगरपालिका आणि नगरपंचायतसोबत असणार आहे. शहर समन्वयक पदाची पात्रता ग्रॅज्युएटेड आणि वयोमर्यादा 35 वर्षापर्यंत असलेले उमेदवार योग्य असणार आहे. अर्ज भरण्याकरिता कागदपत्रे: जन्माचा प्रमाणपत्र किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट, आधार कार्ड, गुणपत्रिका, वर्क एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, उमेदवार एका संस्थेत कार्यरत असल्यास तेथील जॉईनिंग लेटर असे कागदपत्र अर्जाला जोडावे. उमेदवारांसाठी प्रक्रिया सोपी होण्यासाठी आयुक्तालयाने QR code देखील उपलब्ध करून दिला आहे. स्क्रीनवर येत असलेल्या QR कोडवरून आणखी माहिती व फॉर्म डाउनलोड करू शकता.